नमस्कार मित्र हो मित्र हो काल आचारसंहिता लागण्यापूर्वी मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली होती आणि या बैठकीनंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी या शेतकऱ्यांसाठी पुन्हा एक मोठी घोषणा केलेली आहे आणि यासाठी चार हजार कोटी रुपयांची तरतूद देखील केली असल्याची माहिती काल मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. तर मित्र हो, कोणत्या शेतकऱ्यांसाठी काय नेमकी घोषणा केलेली आहे आणि कशासाठी चार हजार कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात काल आचारसंहिता लागण्यापूर्वी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये कोणत्या शेतकऱ्यांसाठी काय नेमकी मोठी घोषणा केलेली आहे आणि कशासाठी चार हजार कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे, काय नेमकी माहिती मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. राज्य शासनाने गेल्या पावणे दोन वर्षात आतापर्यंत घेतलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकांमध्ये शेतकरी, कामगार, महिला, युवा, ज्येष्ठ नागरिक असे सामान्य जनतेच्या हिताचे लोकाभिमुख निर्णय घेतले आहेत. आज घेतलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत म्हणजेच मित्र हो, काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत देखील जनहिताचे निर्णय घेतले असून त्यामध्ये कापूस, soyabin उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर पद्धतीने लाभ देण्यासाठी चार हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे. तर मित्र हो, soyabin आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना पद्धतीने लाभ देण्यासाठी चार हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असल्याची माहिती मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी या पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. तसेच सगळे सोयरे व्याख्यान संदर्भात प्रसिद्ध करण्यात आलेल्या अधिसूचनेवर हरकती व सूचनांची छाननी कार्यवाही सुरू असून चार लाख हरकतींची नोंद व छाननी पूर्ण झाली आहे. येत्या चार महिन्यात या संदर्भात कार्यवाही पूर्ण करण्यात येईल असे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती सांगितलेली आहे. तर मित्र हो, कापूस व soyabin उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर पद्धतीने लाभ देण्यासाठी चार हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असल्याची माहिती मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. मित्रो, आता ही तरतूद जरी करण्यात आलेली असली, मुख्यमंत्र्यांकडून या संदर्भात घोषणा देखील करण्यात आलेली असली तरी देखील मित्रो आता आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजे सहा जून नंतर आता शासनाकडून या संदर्भात सविस्तर माहिती दिली जाईल. यासाठीचा सविस्तर शासन निर्णय निर्गमित केला जाईल, कारण आता आचारसंहिता लागल्यामुळे शासनाकडून या संदर्भात शासन निर्णय देखील निर्गमित केला जाणार नाही. त्यामुळे मित्र हो, कापूस व soyabin उत्पादक शेतकऱ्यांना नेमका भावांतर पद्धतीने लाभ कशा पद्धतीने दिला जाणार आहे या संदर्भात आपल्याला माहिती समजणार आहे. तर मित्रो, ही होती कापूस व soyabin उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.